नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील सर अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक टीम फॉर्म केली होती येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्याचे सहकारी यांनी जवळपास तेरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे त्याच्यामध्ये दहा तोळे सोने आहे दोन मोटरसायकली आहेत आरोपी चार अटक करण्यात आलेले आहेत त्यांचा चार दिवस पी सी आर घेण्यात आलेला आहे आरोपी हे अट्टल घरफोडी करणारे आहेत त्यांच्याकडे असलेले घरफोडीचे जे साहित्य आहे तानस कटवणी ऍडज पाना हे सर्व हस्तगत करण्यात आलेले आहे याच्यामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतले दहा गुन्हे निफाड निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तीन गुन्हे आणि वैजापूर पोलीस ठाणे संभाजीनगर जिल्हा इकडचा एक गुन्हा असे चौदा गुन्हे ओपन झालेले आहेत उर्वरित तीन आरोपी जे आहेत ते अजून अटक करायचे आहेत आरोपी अटक झाल्यानंतर अजून बाकीचा मुद्देमाल होईल अत्यंत चांगली कामगिरी धारशी कामगिरी या टीमने पार पाडलेली आहे या टीम मध्ये मंडळी पी आय तालुका पोलीस स्टेशन पी एस आय हर्षवर्धन बहिर पी एस आय पवार भरत कांदळकर हवलदार बिन्नर राजेंद्र पाटील सचिन वैरागर गणेश बागुल योगेश मोरे गणेश सोनवणे पंकज शिंदे संतोष जाधव सागर बनकर श्याम ते राजू दुबे ललिता ढाकणे सुनीता महाजन वंदना वाघ आणि हेमंत बिलबिले या सर्वांनी या कामगिरीमध्ये भाग घेतलेला आहे आणि यांच्यामुळे हे चौदा घरफुडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि अष्टी घरपुडीचे गुन्हेगार यांनी अटक केलेले आहे याबद्दल पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग संधू साहेब यांनी या साथी, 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 सर्व टीमचे अभिनंदन केलेलं आहे